नियमित वाचन करणारे आणि न करणारे दोघांच्या मानसिकतेत काय फरक? मानसशास्त्र सांगतं की माणसाचं विचारविश्व, भावनिक प्रतिक्रिया आणि निर्णय घेण्याची पद्धत ही त्यांच्या मेंदूतील सक्रियतेवर अवलंबून असते. वाचन ही अशी क्रिया आहे जी थेट मेंदूच्या अनेक भागांना एकाच वेळी उत्तेजित करते. म्हणूनच नियमित वाचन करणाऱ्या आणि न करणाऱ्या लोकांच्या मानसिकतेत स्पष्ट फरक दिसतो. नंबर 1, विचार करण्याची क्षमता. वाचन केल्याने व्यक्तीची तर्कशक्ती आणि विश्लेषण करण्याचं सामर्थ्य वाढतं. संशोधनातून दिसून आलं आहे की रोज वाचन करणाऱ्या व्यक्ती समस्या सोडवताना अधिक तार्किक विचार करतात. ते गोष्टींचं विश्लेषण करून निर्णय घेतात. तर वाचन न करणारे लोक अनेकदा भावना आणि तात्कालिक परिस्थितीवर आधारित प्रतिक्रिया देतात. त्यांच्या विचारांमध्ये स्थैर्य कमी असतं. नंबर 2, भावनिक समज आणि सहानुभूती. वाचनामुळे माणूस इतरांच्या भावनांशी जोडला जातो. विशेषतः कथा, कादंबऱ्या आणि आत्मचरित्र वाचणारे लोक इतरांच्या दृष्टिकोनातून जग पाहायला शिकतात. मानसशास्त्रीय संशोधन असं सांगतं की अशी व्यक्ती अधिक सहानुभूतीशील, समजूतदार आणि संवेदनशील असते. वाचन न करणाऱ्यांमध्ये ही भावनिक गुंतवणूक कमी असते. त्यामुळे ते अनेकदा इतरांच्या भावना ओळखण्यात कमी पडतात. नंबर 3, तणाव आणि मानसिक शांतता. वाचन ही एक प्रकारची मानसिक विश्रांती आहे. मेंदू वाचन करताना सध्याच्या चिंतेपासून थोडा दूर जातो. त्यामुळे मानसिक ताण कमी होतो. संशोधनानुसार दररोज 30 मिनिटं वाचन केल्याने ताण 60% कमी होऊ शकतो. वाचन न करणाऱ्या लोकांना ही नैसर्गिक विश्रांती मिळत नाही. त्यामुळे त्यांच्या मनात नकारात्मक विचार आणि अस्वस्थता जास्त दिसून येते. नंबर 4, स्मरणशक्ती आणि एकाग्रता. वाचन मेंदूतील स्मृतीशी संबंधित भाग सक्रिय ठेवतं. प्रत्येक पान, पात्र, घटना लक्षात ठेवताना मेंदू सतत काम करत असतो. त्यामुळे नियमित वाचकांची स्मरणशक्ती आणि एकाग्रता दोन्ही चांगली राहतात. वाचन न करणाऱ्या लोकांना माहिती लक्षात ठेवण्यात किंवा एकाच कामावर लक्ष केंद्रित करण्यात अडचणी येतात. नंबर 5, आत्मविश्वास आणि संवाद कौशल्य. वाचक व्यक्तींचा शब्दसंग्रह समृद्ध असतो. त्यामुळे ते स्वतःचे विचार स्पष्ट, आत्मविश्वासाने आणि प्रभावीपणे मांडू शकतात. वाचन न करणाऱ्यांमध्ये भाषिक मर्यादा जाणवतात. त्यामुळे संवादात संकोच दिसतो. मानसशास्त्रीयदृष्ट्या व्यक्तीला स्वतःला व्यक्त करता आलं की त्याचा आत्मविश्वास वाढतो आणि वाचन हे त्याचं मूलभूत साधन ठरतं. नंबर 6, निर्णय घेण्याची पद्धत. वाचनामुळे व्यक्ती अनेक दृष्टिकोन समजते. त्यामुळे ती एकाच विषयावर विविध मतं विचारात घेते आणि संतुलित निर्णय घेते. वाचन न करणाऱ्या व्यक्ती बहुधा एकांगी विचार करतात आणि त्यांना मतं बदलणं अवघड जातं. नंबर 7, मानसिक लवचिकता आणि सर्जनशीलता. वाचन मेंदूला नवीन कल्पना आणि दृष्टिकोन देते. त्यामुळे व्यक्तीचे विचार अधिक लवचिक आणि सर्जनशील होतात. संशोधनात असं दिसून आलं आहे की नियमित वाचक नवकल्पना स्वीकारण्यास अधिक तयार असतात. उलट वाचन न करणाऱ्या लोकांच्या विचारांमध्ये कठोरता असते. ते बदलांना सहज स्वीकारत नाहीत. नंबर 8, जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन. वाचक व्यक्ती आयुष्याच्या चढ उतारांकडे अधिक समजुतीने पाहतात. त्यांना अनुभवातून आणि वाचलेल्या गोष्टींमधून शिकण्याची सवय असते. त्यामुळे ते भावनिकदृष्ट्या स्थिर असतात. वाचन न करणारे लोक अनेकदा परिस्थितीशी लढताना असंतुलित होतात.
वाचन ही केवळ माहिती मिळवण्याची सवय नाही, तर ती मानसिक विकासाची प्रक्रिया आहे. नियमित वाचकांचे मन अधिक शांत, संवेदनशील आणि संतुलित असतं. ते विचारपूर्वक बोलतात, निर्णय घेतात आणि भावनिकदृष्ट्या अधिक परिपक्व असतात. वाचन न करणाऱ्या व्यक्तींना ही स्थिरता मिळवण्यासाठी इतर साधनांवर अवलंबून राहावं लागतं. थोडक्यात सांगायचं झालं तर वाचन मेंदूला पोषण देतं, तर वाचनाशिवाय मन कोरडं राहतं. म्हणूनच मानसशास्त्र सांगतं, वाचन ही मनाची व्यायामशाळा आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.